नमस्कार, मी अक्षता, त्रिशाच किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण शिल्लक जेवण राहिलं की खूप कंटाळा येतो आणि त्याचं काय करायचं हे पण कळत नाही. तसेच आपल्या इकडे ते दोन चपाती शिल्लक राहिलेले आहेत. तर चपाती अशी खायची पण कंटाळा येतो किंवा टाकून द्यायचं पण खूप वाईट वाटतं. तर त्यापेक्षा आपण काहीतरी त्याच्यापासून नवीन पदार्थ, तर मी ते दोन चपाती घेतलेले आहेत, शिल्लक राहिलेले आहे. त्यासाठी ते शिमला मिरची, कांदा, टमॅटो एकदम बारीक चिरून घ्यायचं, टमॅटो केचप, मेयोनीज आणि हे चीज क्यूब आहेत ते किसून घेतलेले आहेत. तुम्ही ह्याच्याऐवजी मोझरेला चीजसुद्धा वापरू शकता. आता इथे मी तेल ग फॅ पॅन गरम करण्यास ठेवलेलं आहे. तर त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊ आणि तेल टाकल्यानंतर ते सर्व पॅनला पसरून घ्यायचं आहे. ते थोडंसं तेल आहे ते आपण पसरून घेऊ आणि याच्यामध्ये सर्व ते कट केलेल्या भाज्या आपण एकसाथ टाकून घ्यायच्या आहेत. आणि ह्या भाज्या परतताना आपल्याला हाय फ्लेमवरतीच करायच्या आहेत, म्हणजे गॅसची फ्लेम फुल असली पाहिजे, कारण की भाजी ही मऊ पडत नाही, क्रंचीनेस राहते त्यामुळे. आणि सतत आपल्याला परतून घ्यायचं, नाही तर तसंच जर सोडलं तर ते खाली करपून जाऊ शकते, पॅनला चिटकू शकते. आता इथे तीन ते चार मिनिट झालेले आहेत, आपण ही भाजी परतून घेतलेली आहे. ह्याच्यामध्येच आता मी केचप आणि मेयोनीज टाकून घेते. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी दोन चमचे मेयोनीज टाकलेले आहेत आणि दोन चमचे केचप आणि एक चमचा मेयोनीज, हे पण सर्व सॉसमध्ये मिक्स करून घेऊया. आणि हे मिक्स झालेलं आहे. दोन ते तीन मिनिटांनी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता इथे तुम्ही पिझ्झा जे केचप आणि मेयोनीज टाकलं त्याच्याऐवजी पिझ्झा सॉससुद्धा टाकू शकता. तर पिझ्झा सॉस नाही म्हणून मी ते केचप आणि मेयोनीज मिक्स करून घेतलेलं आहे. आणि ते चपातीचं मी असे कटरच्या साहाय्याने कट करून घेतले, म्हणजे तुमच्या आप्पे पॅनची साईज काय आहे त्या साईजप्रमाणे हे कटरने कट करून घेतलेलं आहे. आता हे सर्व पीसेस आपण ह्या आप्पे पॅनमध्ये एक एक करून ठेवून घेऊया. इथे तुम्ही ह्या पॅनला ऑइलसुद्धा ग्रेस करू शकता किंवा बटरसुद्धा टाकू शकता. असं एक एक करून आपण व्यवस्थित असं हे ठेवून घेऊया. तर हे सर्व पॅनमध्ये मी ठेवून घेतलेलं आहे. ह्याला आता हे आपण पिझ्झा सॉस लावूया की पिझ्झा सॉस लावू शकता तुम्ही. इथे मी ते केचप आणि मेयोनीजचं हे केलेलं आहे. आता हे सर्व लावून घेतलेलं आहे मिश्रण.
आता इथं हे सर्व मी इथे केचप आणि मॅयोनीजचं मिश्रण लावून घेतलेलं आहे. आता याच्यावरती आपण ते फ्राय केलेली भाजी थोडी थोडी करून अशी पूर्ण पीस कट पीसेसवरती ठेवून घेऊया. ते सर्व मी मिश्रण ह्याच्यावरती पसरून घेतलेलं आहे. आणि त्याच्यावरतीच आपण ते चीज किसून घेतलेलं आहे, ते त्याच्याऐवजी तुम्ही मोझरेला चीजसुद्धा यूज करू शकता. इथे हे थोडं थोडे चीज करून किसलेले चीज आपण ठेवून घेऊया. हे अतिशय खाण्यास पण खूप टेस्टी आहे. मुलांच्या टिफिनलासुद्धा तुम्ही देऊ शकता किंवा असं वेळ मोकळ्या वेळेत मुलं काहीतरी असं मागतात, भूक लागले, छोट्याशा भुकेसाठी पण एक खूप छान पर्याय आहे. तर हे सर्व मी चीज आणि हे करून घेतलेलं आहे. आता आपण मीडियम फ्लेमवरती एकदम कमी गॅसवरती हे चीज मेल्ट होईपर्यंत हे करून घेणार आहे. ह्याच्यावरती मी झाकण ठेवलेलं, त्यामुळे पटकन मेल्ट झाले. पाच ते सात मिनिट लागतात. तर इथे बघू शकतात हे मिनी आप्पे सॅ पिझ्झा किती छान दिसत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.